एकोणीस फेब्रुवारी फाल्गुन वद्य तृतीया, सूर्य अस्तमनाची वेळ आणि एक बाई बाहेर पळत आली आणि काय म्हणाली, ऐकलत का, ऐकलत का, राणी साहेबांना मुलगा झाला, मुलगा, मुलगा. एक एक आली सह्याद्री हसला आनंद त्याला कसला, एक एक आली सह्याद्री हसला आनंद त्याला कसला, शिवनेरी तो बाळ जन्मला, शिवनेरी तो बाळ जन्मला, मुलगा झाला शहाजी राजाला, शहाजी राजा. सूर्य अस्तमनाच्या वेळेला हिंदू धर्माचा सूर्य, हिंदू धर्माचा सूर्य उगवला गेला. शिवनेरीत पाळणा बांधिला. भटजी बुवा भविष्य बघायला लागलेले आहे. बाळाचं.